आज प्रत्येकजण पैशाच्या मागे धावताना दिसत आहे. एवढंच काय, पगारात 100 रुपये जरी कमी आले तरी लागलीच कंपनीकडं तक्रार केली जाते. कमी पगारात काम करतो का असं जर कोणी म्हटलं तर आपण तिथं थांबणंही पसंत करणार नाही. पण मी जर तुम्हाला म्हटलं की एक IAS अधिकारी चक्क 1 रुपया पगार घेतो आणि असा असूनही तो भारतातील सर्वात श्रीमंत IAS अधिकारी आहे, तर तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल. पण ही गोष्ट खरी आहे. मग भारतीय प्रशासकीय सेवेत कार्यरत असलेले हे सर्वात श्रीमंत IAS अधिकारी नेमके कोण आहेत? चला जाणून घेऊयात. IAS अधिकारी म्हटलं की आपल्यासमोर एका प्रशासकीय सेवेत कार्यरत असलेल्या अधिकाऱ्याची प्रतिमा उभी राहते. त्यांना मिळणारं वेतन, भत्ते, सरकारी सुविधा या गोष्टींचाही ओघाने विचार होतोच. पण केवळ 1 रुपया वेतन घेत एखादा अधिकारी काम करत असेल तर आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. आपण आज ज्या अधिकाऱ्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत त्या IAS अधिकाऱ्याचं नाव आहे अमित कटारिया. अमित यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते वेतन म्हणून फक्त 1 रुपया घेतात. पण असं का, फक्त 1 रुपयाच का, असा प्रश्न उपस्थित होणं साहजिकच आहे. पण या प्रश्नाचं उत्तर त्यांनी पुढं दिलं आहे. अमित यांचं कुटुंब गुडगावमधील एका बांधकाम कंपनीचे मालक आहे. तसंच त्यांची पत्नी एक व्यावसायिक वैमानिक असून त्या मात्र भरघोस कमाई करतात. वास्तविक त्यांच्याकडं प्रचंड संपत्ती आहे. अमित कटारिया यांना तुम्ही 1 रुपया एवढंच वेतन का घेता असं जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी अतिशय रोचक उत्तर दिलं. ते म्हणतात, या व्यवस्थेत बदल घडवून आणण्यासाठी मी या क्षेत्रात आलो आहे. पैसा कमवण्यासाठी आपण या क्षेत्रात आलो नाही असंही अमित सांगतात. त्यामुळंच ते इमानदार आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून परिचित आहेत. पण मग त्यांच्याकडं किती संपत्ती आहे? तर 2023पर्यंत अमित कटारिया यांच्याकडे 8.80 कोटी रुपयांची संपत्ती होती. या संपत्तीत त्यांचं वार्षिक उत्पन्न 24 लाख रुपये इतकं आहे. IAS अधिकाऱ्यांना TA, DA आणि HRA सारख्या भत्त्यांना सोडून प्रतिमहा 56,100 रुपये एवढं वेतन मिळतं. पण काही IAS अधिकाऱ्यांना अतिरिक्त मोबदला देण्यात येतो. पदानुसार, जबाबदारीनुसार अतिरिक्त मोबदला कमी जास्त होऊ शकतो. काही दिवसांपूर्वी कटारिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटायला गेले होते. तेव्हा भेटायला जाताना त्यांनी काळा गॉगल घातला होता. पण केवळ काळा गॉगल घातल्याने त्यांच्यावर टीकाही झाली होती. असो, एकूणच त्यांची सगळी कमाई ही कौटुंबिक व्यवसायातून होते. त्यामुळं आयुष्य चालवण्यासाठी त्यांच्याकडं पुरेसे पैसे आहेत. पण तरीही सध्याच्या काळात 1 रुपया वेतन घेत काम करणं नक्कीच विशेष बाब आहे. कारण माणसाने कितीही संपत्ती कमावली तरी त्याचं समाधान होत नाही असा आपल्याकडं सर्वसाधारण समज आहे. पण याला अमित कटारिया अपवाद ठरले आहेत. तर IAS अधिकारी अमित कटारिया यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.